अय्यो, अरे वा त्रिशा
तिकडं हाय तर काय
बाई,
आता झोपायचं खाली जाऊन.
तुमचं काय चाललंय? नेल आर्ट. मम्मीचं सामान नासू नका, आता मम्मी वरड ना.
हा ना.
हा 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 मम्मी म्हणा काय केलंय मेकअपचं सामान?
हो हो हो. अरे बाप,
डेंग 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 डेंग.
कोण डान्स करतोय तिथं?
लागलं का? काय झालं? काय झालं? काय सांगती?
किती वेळ तिचा बर्थडे केलता?
त्रिशाचा बर्थडे किती वेळ त्रिशाचा
कुणाचा? कधी केला?
कर्जतला असताना,
इकडे इकडे काय झालं सांग.
गेल्या वर्षी.
मुंबईला मुंबईला असताना, अजून गावाला असताना. देव क्या करे ते ते
ते तिकडंच असेल.
अंकलचं अंकलची कटिंग करायची त्या ना.
तिकडं रिटर्न हो बा, तिकडं अंकल लोक.
दीदी कुठे गेली? दीदी चल ना जेवायला.
दीदी, दीदी.
फरसा दीदीला बोल आणि सग सगळं संपवायचं. वांग्याची भाजी भे. दीदीला बोलव प्रांजल. तर तुम्हाला सांगू का, पाणी आलंच नाही. आम्ही पाण्याची वाट बघून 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 थकलो. याला फोन केला, त्याला फोन केला, पण शेवटी पाणी आलंच नाही. आणि बोरला पण आपल्या पाणी येत नाही. दोन तीन वेळेस बोर पण चालू केला, पण पाणी काही आलं नाही. आणि ज्यांना फोन केला तर ते पण नाही आले. तर तसंच राहिले. कपडे पण भरपूर तसेच पडले धुवायचे. आता पाणी आता एक म्हटलं आहे आम्ही. आणि तुम्हाला सांगू का, आता वाजलेले आहे साडेसहा. तर अजून बघतो म्हटले पंधरा वीस मिनटात आणतो बोलले, दुसऱ्यांना लावलाय. तर आता तिथं ड्रम भरायला कर्जतला म्हणजे पाण्याचे भरपूर हालेत, पाणी येतच नाही इकडं आणि बोरला पण नाही. आता परत दुपारचे जेवणाचे भांडे पडले, मी घासले होते एकदा सकाळचे, कसं तरी पाणी ड्रम असा पालथा करून बाहेरचा दोन बकेट पाणी काढलं, पण आता नाही शिल्लक काहीच नाही. तर बघू आता अजून किती वेळ बघावं लागते वाट. कर्जतला हाच प्रॉब्लेम आहे, पाणी अजिबात येत नाही, त्याच्यामुळे ना लय अवघड होतं. तर दिवसभर काहीच काम नाही, पाणी नाही म्हटलं पाण्याशिवाय काहीच खरं नाही. त्याच्यामुळं निवांत रिलॅक्स होते नुसतं.
मोबाईल पाहत होते खरं तर मी. तर जाऊ द्या, अजून बघते वाट, एवढा वेळ वाट बघितला, अजून अर्धा तास वाट बघते. तर पाणी आल्यानंतर नंतर तुम्हाला समजेलच पाणी आलं की नाही. तर चला, व्हिडिओ मोबाईलला चार्जिंग नाही, चार्जिंग लावते. आणि इकडं लाईटीचा पण प्रॉब्लेम आहे. हां, नाही ना आले अजून. आता वाजले सात, अंधार, लाईट गेली. तर पाणी आलेलं आहे. आणलं का पाणी? जाते
नाही.
कुठं? वरती नाही चढवलं का?
नाही, वरती नाही, लाईटच नाही.
मम्मी ओय.
हां, शिशी आली. इकडं भात टाकलाय, इकडं चिकन शिजतंय आणि लाईट गेलेली आपली. अरे देवा,
पाणी प्यायचं आहे त्याला, पाणी प्रेशर.
लाईटीत काय दिसत नाही, अंधारासारखं होतंय. नाही शिजलं अजून. तर का लगेच लाईट बंद पडते मोबाईलची. पाणी येते अजून. आई आई पाणी चाललंय, भरतंय का? पटपट
आता ते घे ना. हा.
लाईट लावलं. हा भरते.
धरते. धर एवढं दे, एवढं दे. याला म्हणते.
पण जर प्यायचं जर घ्यायचं असलं तर बोरचं आहे, बोरचं आहे, प्यायचं नाही.
नाही स्वयंपाक
ते पण
त्यांना विचारा बरं, प्यायला चालेल का?
ते म्हणते आम्ही.
ते पितात ते ते पितात तर ते बोलतात फिल्टर नाही पण बोरचं आहे.
पण स्वयंपाकाला चांगलं आहे ना.
हा, आज काय गाळून घ्या तिकडे पाईपात.
तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा वार आहे सोमवार आणि आजचा दिवस पण तुम्हाला माहिती आहे, आज आहे माझा बर्थडे. तर चला, आज स्पेशल काय बनवायचं सकाळ सकाळ? तर आज स्पेशल बनवायचे आहे पोहे आणि चहा चपाती. आणि कोणतरी येत आहे वाटतं पाहुणा. माझा चेहरा बघू शकतो, खूप अशी मी काळी पडले इकडला, इकडं आल्यावरती नगरला तर होतेच आणि इथं आल्यावर पण जास्त पडली. तर आता चला, सर्वांसाठी पोहे बनवायचे चालले. एवढे पोहे भिजत घातले, त्यात कोणतरी येणार आहे वाटते पाहुणे वगैरे. तर आज काही स्पेशल मेन्यू आहे ते तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करावा लागेल आणि तो उद्याच उद्या व्हिडिओ पोस्ट होईल. तर चला पटकन पोहे बनवते, कारण खूप वेळ झाला आणि शेंगदाणे नव्हते, तर त्याच्यामुळे शेंगदाणे आणायला गेले ते, किराणाच आणला. इकडे जास्त महिन्याचा किराणा नाही भरत, जसं लागेल तसं आणायचा, कारण खराब होऊन जातो त्या कारणाने. नाही तर तुम्ही म्हणाल किराणा नाही भरला. तर चला पटपट आवडतं, वेळ न घालवता आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बरं का, नक्की बघा माझा बर्थडे ब्लॉग. आणलाय बाहेर. प्रिशा, ए प्रिशा, झोपलं का? झोपायचंय?
वरती बांधलंय. तो लय लांब पडला असं तिकडून.
आता हे घेतलं तुम्ही कुठं पण धडकला तर हे नाही होणार बघा. धडका कुठे धडका ना हो.
तर चला आता झालंय सगळी तयारी, काम बिम सर्व आवरलंय. आता द्यायचं आहे सर्वांना. डाळ टाकली शिजायला. बसले आणि प्रिशा प्रिशा मॅडम झोप प्रिशा मॅडम बाहेर झोपल्यात. डाळ भात होतोय अजून. भात लय चिकट आहे कडे, हा चिकट भात आहे. प्रिय प्रांजल प्रिशा अजून झोपलेली निवांत.
हा.
हा काय सर्वांनी प्रांजलला शुभेच्छा द्या हॅपी बर्थडेच्या. Happy birthday Pranjal, happy birthday.
Thank you, thank you.
तुम्ही करा.
आज कुणा कुणाचा बर्थडे?
मम्माचा आणि माझा.
तू तू मला कर ना.
तुम्ही करा हॅपी बर्थडे.
Happy birthday.
Thank you. Prisha madam निवांत झोपल्या झोक्यामध्ये. म्हटली झोका बांधायचा आहे मला. चला आता पुरण शिरूस नाश्ता द्यायचा आहे. तर मला अशी कमेंट आली होती की तू जेव्हा कर्जतला आली का तेव्हा तुझे मिस्टर बोलले का? ते ना बोलले आपलं थोडंफार, काय नाही म्हटले, पुरी कशा तेवढंच बोलले, बाकी काय नाही. <laughs> बाकी नाही. तर चला आता आवरते पटापटा. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं लई एक घाट असतोय पुरणपोळीचा एक प्रकारे. पप्पा येणार आहेत माझे, अजून कोण कोण येणार आहे तुम्हाला लवकरच कळेल. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजचा माझा बर्थडे आज नाही पण उद्या व्हिडिओ होईल तो पोस्ट. आणि मला सर्वांनी छान छान अशा कमेंट करा. चलो भाऊ तुझं कसं आहे? डाळ शिजते.
बारकी निवांत खाली.